संजयनगर परिसरातील अहिल्यादेवी होळकर चौक येथे अपार्टमेंटमधील एका कॉन्ट्रॅक्टरचा बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह चोरट्यांनी एकूण एक लाख त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सुधाकर मारुती सरगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सुधाकर सरगर हे शनिवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा बंद घराच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरात ठेवलेले पासष्ट हजारांची रोख रक्कम, सदतीस हजार पाचशे रुपयांचे मनी मंगळसूत्र, बारा हजार पाचशे रुपये किमतीची सोन्याची चेन, बारा हजार पाचशे रुपये किमतीचे झुबे वेल टॉप्स, सात हजार पाचशे रुपये किमतीची सोन्याची अंगठी, दोन हजार पाचशे रुपये किमतीचे लहान मुलांचे बदाम, तीन हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने असा एकूण एक लाख त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल चोरून पलायन केले. सुधाकर सरगर हे सायंकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. Bureau report, S B N Marathi, Sanjaynagar.